मराठी ते धडक ते धडक सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मूळ व्याध नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिले हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा कारचे जिओ मराठी न्यूज नागरिकांनो मोफत आरोग्य सेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत यामध्ये ऑर्थोपेडिक पॉलिट्रॉमा पेन मॉड्युलर इंजेक्शन जनरल सर्जरी डायलिसिस मेडिसिन वरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत अधिक माहितीसाठी स्क्रीन वरील नंबर वर संपर्क करा पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस सावरकर नगर विटा विटेकरांवरील कुत्र्याच्या हल्ल्यानंतर वैभवदातांची फौज चांगलीच आक्रमक झाली आहे प्रशासनाच्या कामगिरीवर आक्षेप घेत माजी नगरसेवकांनी प्रशासनावर जोरदार हल्लाबोल केलाय वारंवार तक्रारी करूनही निर्धावलेल्या प्रशासनाला जाग न आल्याने माजी नगरसेवक आक्रमक झालेत तर आक्रमक झालेले माजी नगरसेवक उद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेराव घालणार आहेत तर पालिकेत नगरसेवक नसल्याचा प्रशासकांनी गैरफायदा घेऊ नये असा इशारा देखील आक्रमक झालेल्या माजी नगरसेवकांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलाय डायरेक्ट येऊन कुत्र्यानं त्याच्या मांडील धरलं मांडील धरलं ते प्रशी घाटली पण काय सोडलं नाही ते मग ते जबडा धरला सोडलं म्हटलं जबडा धरून बाजूला घेतलं बाजूला घेतल्यावर ते डायरेक्ट अंगावर आलं अंगावर आले मग त्याचा जबडा फाडून त्याला मारलं किती वाजता प्रकार घडला अकरा वाजता रात्री अकरा वाजता तुम्ही अचानक हल्ला केल्यानंतर तुम्ही मग काय केलं काय वस्तू घरातले सगळे ओरडायला लागले फरशीने मी मारायला लागलो पण ती काय लागल म्हणजे मर ती धर मग परत जाबडा धरून फास्ट त्याला मारलं मग अंगावर आलं ना माझ्या परत आणखी पहिल्यांदा काय सोडना ती परशी गाठल्या पण काय ही होईना मग जा जा लग ती जाबडात धरून मी बाजूला केली बाजूला माझ्या अंगावर आले अंगावर आल्यापर्यंत डायरेक्ट हात घालून त्याला त्या हाताला लागले त्या अंगावर आल्यावर त्याला म्हणजे मारलंच ना डायरेक्ट तो म्हणजे हाताने ती जाबडा पाडला त्याच हां हिता आलेली की सगळी लोकांना तरी तीस एक तीस पस्तीस माणसं चावले पाळी पुत्री चावले नाही घेतले नाही कोणाला आमचे पाच हजार होती रात्री बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केले होते इथून पण कोणत्याही अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला नव्हता कोणत्याच फोनला रात्री अकरा वाजता जी इथं परिस्थिती झाली ती परिस्थिती जर लाईव्ह बघायला जरी कोण असतं तरी असा अंगाचा एक थरका फुटणार दृश्य होत समोर ज्या आज या राजून जे दाखवलं ध्रेय त्यांच्या मिसेजची जी मांडी पकडली होती ज्या कुत्र्याने त्या कुत्र्यानं अक्षरशः एवढं त्याला वर्ण मारत होती दगडा विटा घालत होती पण ती सोडत नव्हतं त्यानं शेवट त्याच्या जबड्यात हात घालून त्याचा जबडा पूर्णपणे फाडला आणि त्या कुत्र्याला बाजूला केलेला आहे मग एवढं जर होत असेल आणि प्रशासन असं जर जाग नसेल तर ह्याला काय करायचं सर्वसामान्य से? जनतेचा हा प्रश्न आहे ना, ना। आणि कमीत कमी चाळीस कुत्र लोकांना हे कुत्रं चावलेलं आहे शेजारी आता बाजूला बांधून ठेवलेले म्हणजे पाळीव कुत्री त्यांचा सुद्धा चावा घेतलेला आहे आणि शिवाय भटक्या कुत्र्यांना भरपूर चावलेला आहे आता ही भटक्या कुत्र्यांना चावलेला या भटक्या कुत्र्यांचं नियोजन काय करायचं कारण का त्यांना उद्या परत पिसळल्यानंतर पुढचा प्रकार काहीतरी वेगळा घडून आहे आजपर्यंत विट्यात अशी कधीच घटना घडलेली नाही की एवढ्या लोकांना एकाच कुत्र्यानं बाईट करणं एवढा रात्री असा म्हणजे एकदम असा थरारक एकदम असा सीन होता पिक्चरला स्वभाव असं दृश्य होत ते तुम्ही काय सांगाल चावलं कुत्र तेव्हा कुत्र्यानं तुमच्यावर हल्ला केला तेव्हा काय कळतच नव्हतं ते कुत्र्यानं धरल्यामुळे अगं आत येतो ती मी त्यावेळेला हाड हाड म्हणते मग ती माझ्याकडंच आलं हो ते आज झालं होतं आज जात होतं मग मी ते हाडहाड केल्यामुळं ते माझ्या अंगावर आलं ते मा मांडीच घडली माझी ती सोडतच नव्हतं मांडी जोरात आरडावरडा केला मला आज चेलमडून काढलं ते कुत्र्याने मला काही कळतच नव्हतं एवढं माझ्यावर हाता केलं काल संध्याकाळपासून रात्री साडे अकरापर्यंत विटे शहरातील विवेकानगर जो भाग आहे आणि कराड रस्ता जो संपूर्ण परिसर आहे तो एक वेगळ्या घटनेनं म्हणजे म्हणजे त्रास इतका व्हाल असं कधी वाटलं नव्हतं असा त्रास या विटेकर नागरिकांना झालेला ना काल पिसाळलेलं एक कुत्रं जे भटकं कुत्रं असेल ते वे वेगवेगळ्या लोकांना चावा घेत आ, फिरत होतं आणि तो इतका तीव्र चावा होता की त्या चाव्यामुळं किंवा त्याच्या हल्ल्यामुळं अनेक लोक जखमी झालेले आहेत आणि जर आपण जर एक गोष्ट विचार केली शहरामध्ये जे लोक ह्या भटके कुत्रे असतील किंवा त्या पद्ध पद्धतीचे जानवर असतील त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची जी प्रशासनाची नगरपालिकेची जी नगर जबाबदारी होती ती या ठिकाणी पूर्णतः त्यांनी या ठिकाणी झटकले असं माझं किंवा आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मत आहे कारण अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला माननीय वैभव चा मार्गदर्शनात आणि नगराध्यक्ष सो प्रतिभाताई पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही एक पत्र दिलेलं होतं मुख्याधिकारी असतील आणि या नगरीचे जे प्रशासन अधिकारी आहेत शिवसाहेब यांना आपण एक पत्र दिलेलं होतं की भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे तो शहरभर झुंडेनं वावरत होत असून तो, तो नागरिकांच्यावर हल्ला करण्याची जास्त दाट शक्यता आहे आणि त्यामध्ये नागरिक जखमी होऊ शकतात त्या, हो शकता त्या पद्धतीचं पत्र दिल्यानंतर नगरपालिकेकडून किंवा त्या प्रशासनाकडून कुठलाही त्यात बंदोबस्त झालेला नाही गेले कित्येक दिवस झालं आरोग्याच्या तक्रारी अनेक पदाधिकारी या ठिकाणी मांडत आहेत परंतु त्या तक्रारीची दाद न घेता केवळ लाव लिजाव करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे अन्न बाहेर पडलं जातं कचरा ओला कचरा जे अन्न आहे नासाड्या झालेलं अन्न असेल हॉटेलचं अन्न असेल काही कटिंग केलेलं जनावर म्हणजे कोंबड्या असतील किंवा बोकडाचं मटणाचं जे काही अवयव असतील ते रस्त्याला विखुरलेले असतात त्यामुळं कुत्र्यांचा प्रचंड वावर झालेला आहे नागरिकांनी वेगवेगळ्या ठिकाणं निवेदनं दिलेत परंतु त्याच्यावर कुठलं कार्यवाही न होण्या झाल्यामुळं आजचा हा प्रकार झालेला आहे आज या ठिकाणी आम्ही माझी उपनगराध्यक्ष मान्य दहावीर बापू शेतोळे तसेच गजानन निकम असतील डॉक्टर पवार असतील माधव रोकडे असतील आमचे वैद्यकीय सेलचे अध्यक्ष कुलदीप असतील भगवानराव आमचे शहर अध्यक्ष आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राजूभाऊंच्या घरी या ठिकाणी आम्ही आलो त्यांची विचारपूस केली असता आम्हाला ही खूपच म्हणजे दुःखददायक असं आम्हाला त्यांच्यात चित्र दिसल्यामुळं आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमची आमची व्यथा आज रविवार आहे आज कुठलाही अधिकारी जागेवर नाही कुठलाही अधिकारी या ठिकाणी बघायला आलेला नाही ना विचारपूस करायला आलेला आहे आर एच मध्ये ज्यावेळेला हे गेले त्यावेळेला यांना काही लोकांना इंजेक्शन केली त्या डॉक्टरांचं मत आहे की खूप लोकांना जास्त गंभीर दुखापत त्या कुत्र्यानं केलेली आहे आणि ही दुखापत त्यांना जीवाशी खेळण्यात इतपत आहे आता काही त्या लोकांना इंजेक्शन या ठिकाणी दिली पण एवढा रॅबिड इंजेक्शनचा जो साठा आहे तो फार अल्प मिळतो त्यामुळं इतर इतर लोकांना त्यांनी चांगले जायला सांगितलं सांग ना त्या लोकांना चांगले जायची व्यवस्था होती ना कुठली त्यांची ट्रीटमेंट करण्यासाठीची कुठलीही शासकीय योजना व्यवस्था नव्हती त्यामुळं आम्हा आम्हाला इतकं त्रास होतोय की आम्ही आज या ठिकाणी नागरिकांच्या वतीन पुढे ऍक्शन म्हणजे आम्ही आता नगरपालिकेला उद्या आता अधिकारीच नाहीत आम्ही आजच ना नगरपालिकेच जायचं नियोजन केले पण अधिकारी जागेवर आरोग्य अधिकारी असू दे नाहीतर अधिकारी असू दे प्रांत साहेब असू दे कोणच आहेत आम्ही आता जायच कुठं आम्ही सुद्धा कोणाकडे जायचं उद्या आम्ही सगळं आमचे पदाधिकारी आम्ही नगरपालिकेत या संबंधित आम्ही तीव्र या ठिकाणी त्याचं निषेध करण्यासाठी आम्ही जाणार काल रात्री विवेकानंद नगरमध्ये कुत्र्यानं चावण्याची जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये चाळीस लोकांना कुत्र्यांनी बाईट केलेलं आहे व काही लोक त्याची गंभीररीत्या जखमी आहेत काही लोक ही उपचार घेण्याकरता ज्यावेळी रुग्णालयात गेली त्यावेळी त्या ठिकाणी फक्त दहा दहाच इंजेक्शनचा सा साठा फक्त उपलब्ध होता आणि बाकीच्या लोकांना सांगलीला पाठवावं लागलं प्रशासनाची खर तर जबाबदारी राहते आपण तसं पाहिलं तर विट्यामध्ये आरोग्य यंत्रणेचा अतिशय बोजवारा वाजला आहे गेल्या कित्येक महिन्यापासून विटेची अवस्था जर बघितली तर ठिकठिकाणी थीक कचरा फार मोठ्या प्रमाणात पडलेला आहे हॉटेलचा कचरा रस्त्यावर पडलेला असतो आणि पूर्वी ज्या पद्धतीनं विट्यामध्ये आरोग्य यंत्रणेचं काम चालू होतं स्वच्छतेचं सा काम चालू होतं अत्यंत विदारक परिस्थिती विट्यामध्ये सध्या दिसत आहे व ही अक्षम्य चूक प्रशासनाकडून होत आहे हे या गोष्टीचं आम्हाला फार आ, वाईट वाटतं की विट्याची ही अवस्था ही केवळ आणि केवळ विट्यामध्ये सध्या प्रशासक असल्यामुळं आहे की काय हा सगळ्या विटेकरांना आता प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय आणि लवकरात लवकर ह्याचा कुठेतरी निर्णय व्हावा व विट्यामध्ये लवकरात लवकर ह्या गोष्टी मार्गाला मार्गी लागाव्यात असं सर्व विटेकरांना वाटतं अत्यंत दुर्दैव तशी पाहता निंदनीय गोष्ट आहे ही व आरोग्य यंत्रणेनं याच्यामध्ये पुढाकार घेऊन बऱ्याच गोष्टींचा सुधारणा केल्या पाहिजेत आम्ही या ठिकाणी आमच्या मित्र राजूकडं आत्ता चौकशी करायला आल्यानंतर सर्व गोष्टी त्यांच्याकडून विचारून घेतल्या त्या ठिकाणी आम्हाला समजल्यानंतर आम्ही आमचे नेते माननीय वैभवदादा पाटील यांना फोन करून सदर गोष्टीची कल्पना दिली त्याप्रमाणे दादा दादांनी डी ओना फोन करून सदर सा इंजेक्शनचा सा साठा विटा येथे त्वरित उपलब्ध करून देण्यासंदर्भात बोलणं झालेलं आहे व ते त्वरित उपलब्ध करून देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे प्रशासनानं सजग राहून या गोष्टी त्वरित मार्गी लावाव्यात हीच आमची या क्षणी विनंती आहे त्या संदर्भात आम्ही नक्की उद्या प्रशासनाकडं आम्ही निवेदन देऊ व त्या संदर्भात निषेध आमचा व्यक्त करू धन्यवाद टोटल रात्री माणसांच्या एक रात्री एकूण चाळीस लोकांवरती हल्ला झालेला आहे त्याचबरोबर पाळीव त्याचबरोबर भटके कुत्रे यांच्यावर देखील फार मोठ्या प्रमाणात हल्ला झालेला दिसतोय त्या संदर्भात देखील प्रशासनानं त्वरित कार्यवाही करणं आवश्यक का आहे अन्यथा हे किती लोकांना पुढे जाऊन चावा घेतील हे आपण सांगू शकत नाही आपण गेल्या आठ दिवसात पंधरा दिवसात म्हणूया आपण बघतोय खरोखर आपल्या शासकीय विश्राम गृहात झालेली घटना असेल विषबाधेची किंवा आजचा हे कालचा प्रकार हे अतिशय गंभीर आहेत त्यामुळे प्रशासनानं खरोखर गांभीर्यानं हा प्रकार घेऊन मा, विषय मार्गी लावावेत काल जी घटना विवेकानंद घडलेली आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे आमचा सा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला व्यक्ती रात्री येऊन कुत्र चा प्रशासनानं याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही उद्या नगरसेवक मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घेराव झालो कितीतरी वेळा आम्ही यांना सांगितलं आमच्याकडे पत्र आहे हे पत्र आम्ही सर्व नगरसेवक अविनाश यांनी हे पत्र अकरा ऑक्टोबर रोजी दिलेलं आहे दुसरं पत्र आहे वीस बारा दोन हजार चोवीसला ला सत्तावीस डिसेंबरला दिलं आहे हे पत्र आहे दिलं आहे प्रशासनाने याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे नसेल तर प्रशासना हे जडून राहणार नाही हा प्रसंग तीस ते पस्तीस लोकांना कुत्र्याने चावलेला आहे ह्याची दखल प्रसंग लवकर लवकर घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो नसेल तर उद्या येणाऱ्या काळात आम्ही प्रशासनाला जा विश्वासूड राहणार नाही प्रशासन सुस्तावलेलं आहे निढा झालेला प्रशासन नगरसेवक नाहीत म्हणून याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका लवकरात लवकर याच्यावरती उपाय करा ही आमची विनंती आहे प्रशासनाला सत्तावीस डिसेंबरला जवळजवळ आरण नारायण सोपाळे यांच्याकडे त्यांनी सांगितले की आम्ही त्यांचा बंदोबस्त करतो पोच काय मला मिळाले नव्हते तर ते म्हणले की मी थोड्या दिवसाच आम्ही चर्चा करून त्याचा बंदोबस्त करतो एवढं सांगितलं जुना वासुंग रोड ते जुनी गोसाळी वस्ती पूर्ण संपूर्ण कुत्र्यांचा सुटसुट झाला आहे बऱ्याच वेळा कुत्रे त्या ठिकाणी चावलेले आहेत तरी बऱ्याच जणांनी अर्ज दिला होता पण त्याचा काही विचार झालेला नाही तरी त्यामुळे मी हा सार्वजनिक अर्ज नारायण शितोळे यांच्याकडे दिला होता अर्ज दिला गेला तर तुमच्या अर्जावर काय त्यांनी सांगितले की पोच काय घ्यायला नाही आमच्या आम्ही करतो व्यवस्था असं सांगितलं कारवाई करतो करतो अजूनपर्यंत अल्प द्या दरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स कटरे सराफ पत्ता सराफ पेट बिटा संपर्क आपल्या स्क्रीन वर